त्या काच लागत हाती का लागत नाही, जाऊ दे चल. <coughs> चलो इथे एक आहे बुवा. हम्म, बरं आहे तसा. अरे हम्म. काय म्हणलं गेलीच का काय आता. हम्म
नाही, हे इकडं आला, इकडे इकडे
हे हे इकडं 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 चाल बाबा, ह्याच्यात चाल. हम्म मित्रांनो इकडं सचाना दोन खेकडी धरल्या आणि एक इकडं अजून तिसरी हिरले सांग. हे इकडे हे बघा इथं.
इथे काय नाही, इथे दगडा
हा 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 आणि पायाखाली एक आहे का बघा आता.
पायाखाली येत.
हे बघ, ही बघू. हा ही चांगली आहे की.
हम्म.
हा ही चांगली, ही बारीक आहे जरा हातातली, पायाखाली चांगली दिसत आहे. हम्म अरे पायाखाली चांगली रे. पक पक जरा पंटर आहे सचा खेकडी धराय.
मग काय
<laughs> हा सचा आणि इकडे लखन. मित्रांनो आज आहे ना मग फक्त शूटिंग कराय, सचा खेकडी धराय आणि लखन खेकडी सांभाळाय. <laughs> हे बघा गोंडपाट आणलाय आवडा मोठा. हे बघा इथं एक आहे, कुठं रे गेली? हा, दिसत हे दगडाखाली
मठाल वय खरं ना शिरपा नको वागवायला म्हणजे
किरबाळ. ल- लगेच माजलूक काय आपण.
बारीक नसलं तर नको असं.
आता खालूनच यायचा का?
हा खाली नको येऊ.
खालूनच याव ना.
नाही तर सध्या येतो उद्या तू एवढा हे बघ ना.
बर त्याच्यातही आहे का? क्या आहे, एकेच जागी चार पाच खेकडी मिळाल्या इथं.
पाणी पण बरं होतं वाटत नाही.
कुठं रे?
पाय खाल्लं.
हा का? हम्म मित्रांनो इकडे एक लखन धरले, ही पण चांगली आहे बरं का खेकड. हे सचा इकडे येऊ ना परत वरती.
हे इकडे आहे सखे
कुठं रे?
त्या दगडीचं.
हा सचा इकडे आहे ना. मित्रांनो हे बघा लखन इथे एक पायाखाली धरले, हे बघा इथं, आणि एक हे दगडाखाली बघा, हे इथं, हे दगडाखाली, हे धर पायाखालचे.
बघू.
त्याच्या मोबाईल दाखव. चल.
हम्म बरी.
इकडं खाली पळाली.
खाली पळायचं.
पळाली काय? तीच आहे काय?
हम्म.
तिथं आहे का बघ बरं.
हा ठीक आहे.
तीच पळाली रे. हा बरी आहे ना?
हम्म.
हम्म.
हम्म हम्म बरी आहे बरी आहे.
आता धरली तशीच आहे ना.
चला आता मित्रांनो, आता हे वाड्यानं आम्ही खाली जाणार आहे आणि खालून वरती येणार आहे बघत.
पाणी आलंय बघ.
धर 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 धर. गडूळ पाण्यात दिस नाही ती खेकड लवकर. हा चांगली मिळाली.
मोड ना.
चिलापीचा पिल्लू हेरा, चिलापी चिलापी जगाचा. आणि हे मळ्या मळे चिलापी मोकर मळ्या बारीक बारीक.
थांब जरा, त्याची रापी धरू आपण.
हा कसं दरी तो
कसं येणार पण केलं.
तिला आवडेल बसणार आहे एका जागी गेले सांग.
हा तिकडे जाऊन.
हे इथे काय खेकाडसाच्या बारीक आहे, हा घेण्यासारखा. हा
तरी तो लावायचा नाही रे बारक्या
लय मस्त नाही रे. हा.
या खेकाड घ्याव काय?
लय सवय आहे तुझी.
हे आवडूच आहे,
पैसे लय भारी आहे.
नको ना नको, याला द्याव सोडून, लय बारीक आहे. मा एक धरला बघा, याला एकच शिंगडा आहे.
हे काय?
हा
होती. होती.
बघू, मस्त आहे ना.
हम्म. मोडायला लागेल.
मोड ना, हे चांगलं रे.
हम्म.
इकडे खोल आहे रे.
हम्म.
खोल आहे म्हणून इकडे. होतं कोकाळ काम आहे नजरेला.
भात खासरांक जाय पण भात खासरांमधले आहे ना जरा बरी वा.
हम्म.
हम्म मित्रांनो, इथे एक चांगली खेकड मिळाली बरं का सच्याला. हेरा बरी आहे. घे मोडून चाल, मोड ना ती.
ते तसंच घे.
हा तसाच घे. तो लखन तिकडे गेलाय, पडला तर जाईन खेकडे. सच्या
चला वर थोडासा वर
पुलापर्यंत जाऊनच येऊ ना.
चालेल मग
आणि मग मध्ये डायरेक्ट मग तिकडं वर घुसू. हे कोपरा फक्त हे बा कुठं रे?
इथे येत आहे.
हा हा चांगलं आहे ना हे.
धरली नाही का?
नाही झाले
काय झालं धरली?
नाही.
नाही दरडून बसलाय.
हे खेकडीवालं ताक आहे.
हम्म.
कोणी निघला पाहुण
पिंपळगाव.
धरलं का नाही का? आताशी पोचला.
खाली मोर आले का तुम्ही?
आम्ही हे कॉर्नर पासून आलोय. हे इथं नाही का खाली?
हा, ते आमच्या गाडी तिथंच उतरलं.
हा का? त्यांना का उतरवायचं, आम्ही आताच आलोय. इथे ना
माय म्हणणे नाही Babu, इकडे वरती जाण्यापेक्षा आहे का ते अं, खाली जाताना नाही का आपण ते दिवशी पाठीमागच्या वेळेस ते गोऱ्या उतरली.
हा हा
इथून पाठीमागची.
कॅनलचं तिथं धरले का? पळाली. अरे यांना घालवली खेकड. चाल मरू दे.
अरे ती राहिले नव्हती ना चांगली बाबा, इथे हाताने धरते.
हा
मग आता वाजता सांगा ती वर आदिवासी ना.
अकरा वाजून गेला. बघू थोडा वेळ, नाही तर निघू घरी. अरे या तू गडूळ केला काय?
हम्म.
हम्म. फुलाय फुलाय झोपल्या. अरे ह्या उंदर सुसकुंबळाचा ते लोक का हिंडा फार वरती खालून. इथे एक त्या दिवशी चांगली माल मिळालेली इथं होती.
पुढं
इथे एक आणि इथं.
धरली.
बोकात होती हे का पाण्यात
लयच भारी जागा आहे इकडं खेकडीला.
मग इथून आलो नव्हतं, इकडं खाली नव्हतं उतारलं.
हा नव्हतो मग पहिल्यांदा आलो इथं आता खाली. हा हा काय सच्चांना चांगली धरली मठ्ठी. हा थांब थांब शूट करू दे थांब. हा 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 मित्रांनो ह्यारा एकच नंबर खेकड धरले सच्चाना, जबर आहे रे. बघू बॅटरी बघू. हे इथे हे काय बिळात, पण ती बारीक आहे, ही ही लय जबर आहे.
हम्म.
वडण का तुला? हा हा लखन खेकड बघा, एक खेकड
पळून जाईल.
पळण रे सध्या.
फोटो दाखवा.
हम्म धर. हा हा लय यो शिंगडा नीट दाखव बरं. मित्रांनो बघा खेकडा असली जबर मिळाली ना इथं. बघू मागून मागून. हा धर रे, इधर तुझी बॅटरी. मित्रांनो बघा कवडी मोठी खेकड मिळाली. अरे लय जबर शिंगड पागळवलं ती ना, शिंगड दाखव बरं. ये हा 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 जेसीबीचा फार खोरा लय जबर आहे. मित्रांनो खेकडी आपल्या झाल्या धरून. तर ह्यारा आम्हाला वाटलं अर्धी बिर्धी पिशवी होईन, पण अर्धी पिशवी काय नाही झाली. पण धरल्या बऱ्यापैकी, कमीत कमी तीस एक व्हाया ना, का जास्त होय, पंचवीस तीस व्हाया. ही एकच लय मोठी मिळाली. तर चला आता आम्ही निघतो घरी. मित्रांनो बघा आवड्या खेकडी आज आपल्याला मिळाल्या उजळून. ह्याला तर याचा आता आपण उद्या सकाळी कालवण करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो ह्या बघा आपण रात्री ज्या खेकडी आणलेल्या का धरून त्याच्यातल्या आवड्या खेकडी आपण ठेवल्या. तर आता ह्या खेकडी मा साफ करीतो आणि साफ करून झाला का मग चुलीवर द्यावा आपण इकडं फोडणी. आईच्या झाल्या भाकरी.
कालवण नाही.
मित्रांनो, खेकडी झाल्या आपल्या साफ करून. बघा इथं हे पेंदा, इथं मांदा घेतलाय आणि इकडं शिंगड्या पांगड्या आणि इकडं आईनं मसाला काढला. मीठ आहे मठा, हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला तो तिकडं नेते नेती आणि तिकडे चिकन मटन मसाला, लसूण आणि कढीपत्ता, लिंबडा.
नितीन मटन
मित्रांनो, आता आपण खेकड्याचे कोड्यासाला फोडणी देणार आहे. तेल वाटलंय आणि लसण टकवल्या. आता मसाला टकीत आहे. कांदा लसूण मसाला टकवला, कढीपत्ता.
त्याला मग उकळे ना त्या हाला
हम्म आता मांदा नाही एवढा खास दिसत.
बघायला
हम्म आता काय पेंद.
हम्म.
ह्या वाटा नाही आपला थोडा टाकव, बस बस. कांदा खोबरा त्या भुजून घेतलेला आणि वाटून घेतलेला मिक्सरला आणि बाजरीचा भरडा होता त्याच्यात. आता मीठ टाकवला. मित्रांनो, कोड्यासाला झाले फोडणी देऊन, पाणी वाटलंय. आता चांगली उकळी येऊन द्या. मित्रांनो, कोड्यासाला चांगली उकळी आली बरं का. ह्याला मित्रांनो, आईना स्वयंपाक सगळा इकडे शेताला आणलाय. इकडे शाळू टकलेला, रोटरायचा काम चाललेला. हे इकडं ह्या खालचा वावर रोटरलाय, हे किल्ला रोटरलाय. मग त्याच्यामुळं आईना सगळा स्वयंपाक इकडे शेताला आणलाय. तर बघू आता खेकडीचा कोड्यास कसा झालाय. ह्याला मस्त दिसत रस्सा. इकडं धोंड्या आमचा.
बस
नाना खा बरं कसा झालाय सांग.
थांब ना आता, मला चुरल्याशिवाय काय कळायचं.
माल दे इथं भाकर.
हम्म.
कसा झालाय नाना कोड्यास?
एकदम भारी.
भारी झालाय ना?
<laughs>
चुलीवरचा कालवण खायला एकच नंबर आणि चुलीवरच्या भाकरी. आई कसा झालाय कोड्यास?
भारी आहे.
भारी आहे ना?
चांगला झालाय चांगला.
चांगला झालाय ना?
हम्म.
मित्रांनो जेवायला या. लय दिवसातून आहे ना आपण आईच्या हातचा खेकडीचा कोड्यास आणि चुलीवरची भाकरी खातो. तर जेवाय या. खेकडीचा कोड्यास कसा झालाय सांगू तुम्हाला.
खेकड्याचा कोड्याच नाही फसत तिच्याकडून, मटण फसून.
मस्त झालाय कोड्यास आणि एकच नंबर रस्सा लागतो. चुलीवरची भाकर म्हणल्यावर जबरदस्त. तर जेवा या. तर मित्रांनो जेवा या, खेकडीचा कोड्यास खायला या. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.
<laughs> परत बाय.
रस्सा घ्यायला लागतो.
हम्म. त्याच्यात दोन निघालाय.